मुलांनो, आजच्या भागात की नाही आपण अजून एका देवीचं रूप पाहणार आहोत. अशी देवी की जी देवी रुग्णांची सेवा करते, म्हणजे आजारी माणसाला बरं करते. दे देवीच आहे ना, एक प्रकारचं देवीचंच रूप आहे की जे आजारी माणसाला बरं करताय. तर ते म्हणजे असं, ती कुठली देवी? तर ती म्हणजे भारतातील पहिली महिला डॉक्टर म्हणजेच डॉक्टर आनंदी गोपाळ जोशी होय. त्यांचा जन्म एकतीस मार्च अठराशे पासष्ट रोजी झाला. त्यांना शिक्षणाची खूप आवड होती. त्यांचं लग्न गोपाळराव जोशी यांच्याशी झालं होतं. बालपणात प्रोत्साहन देणारे वडील आणि लग्नानंतर पाठिंबा देणारा पती असल्याने पुरुषांचं वर्चस्व असलेल्या रूढीवादी भारतीय समाजात आनंदीबाई स्वतःचं स्थान निर्माण करू शकल्या. चौदा वर्षाच्या तरुण वयात आनंदीबाई आई बनल्या आणि एका मुलाला त्यांनी जन्म दिला. दुर्दैवानं बाळ जगू शकलं नाही आणि वैद्यकीय सेवेअभावी जन्मानंतर दहा दिवसांनी मरण पावलं. ही जी घटना होती ही घटना आनंदीबाईंच्या जीवनाला एक मोठी कलाटणी देणारी घटना होती. तेव्हा त्यांना जाणवलं की डॉक्टरांकडून जर वे वेळेवर मला मदत मिळाली असती तर माझं मूल जगलं असतं, वाचलं असतं. मग ही माझी अवस्था झाली तर महाराष्ट्रातील अशा कितीतरी स्त्रियांची अशी अवस्था होत असेल, त्यांची सेवा कोण करणार, त्यांना कुठून डॉक्टर उपलब्ध होणार खेडोपाड्यात? या विचाराने त्या झपाटल्या आणि तेव्हा त्यांनी निर्णय घेतला की आता आपण स्वतःच डॉक्टर व्हायचं आणि जनतेची सेवा करायची. पतीकडून सतत पाठिंबा आणि प्रोत्साहन मिळत होतं त्यांना. त्याच्यामुळे त्या आपल्या पतीसोबत कलकत्त्याला गेल्या. तिथे त्या इंग्रजी भाषा शिकल्या. खूप वर्षांपूर्वीची, शंभर दीडशे वर्षांपूर्वी असं पतीबरोबर जाणं कलकत्त्याला आणि प्रवास करून इंग्रजी भाषा शिकणं हे खूप अवघड काम होतं मुलांना. आता आपल्याला ऐकताना सोपं वाटत असेल, पण एवढ्या शंभर दीडशे वर्षापूर्वी ह्या सर्व गोष्टी खूप कठीण होत्या, त्या समाजाला मान्य नसत. प्रबळ इच्छाशक्ती आणि अढळ आत्मविश्वास यांच्या बळावर अतिशय प्रतिकूल परिस्थिती असूनसुद्धा डॉक्टर आनंदीबाईंनी अठराशे शहाऐंशीमध्ये डब्ल्यू एम सी पी, ज्याला आता ड्रेक्सेल विद्यापीठ म्हणतात, तेथून doctor of medicine M D ही पदवी पूर्ण करण्यासाठी प्रवास सुरू केला आणि त्यांनी ती पदवी घेतलीसुद्धा. त्या अमेरिकेत अस गेल्या असताना त्यांना अनेक प्रतिकूल गोष्टींचा सामना करावा लागला. प्रचंड थंड वारे, प्रचंड थंड हवामान आणि आहारात न केलेला बदल ह्यामुळे त्यांना खूप वेळा बरं नाहीसं व्हायचं. परंतु तशा परिस्थितीत जिद्दीने त्यांनी अभ्यासक्रम पूर्ण केला आणि त्या भारतातील पहिल्या महिला डॉक्टर झाल्या.
आनंदीबाई जोशी जेव्हा मायदेशी म्हणजे भारतात आल्या तेव्हा तिथे खूप मोठं स्वागत करण्यात आलं आणि अठराशे शहाऐंशी बद्दल मध्ये त्यांच्या या कामगिरीबद्दल त्यांचं खूप ठिकाणाहून कौतुक करण्यात आलं. अगदी इंग्रजांनी देखील अभिनंदन केलं. इतक्या कमी वयात एवढा ऐतिहासिक टप्पा गाठ गाठला आणि वेस्टर्न साईडला जाऊन म्हणजे अमेरिकेत जाऊन किंवा परदेशात जाऊन वैद्यकीय पदवी मिळवणाऱ्या त्या पहिल्या भारतीय महिला महिला होत्या. त्यांना डॉक्टर म्हणून नियुक्त करण्यात आलं होतं आणि कोल्हापूरमधील एडवर्ड ॲबर्ट एडवर्ड अल्बर्ट मेमोरियल हॉस्पिटलची जबाबदारी त्यांना देण्यात आली होती. त्यांना अपॉइंट केलं होतं तेव्हा सरकारी हॉस्पिटल, एक पहिली महिला डॉक्टर म्हणून त्यांना अपॉइंट केलं होतं तिथे. परंतु नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. त्यांचं वय जेव्हा बावीस वर्षाचं होतं त्या सुमारास सव्वीस फेब्रुवारी अठराशे सत्त्याऐंशी रोजी त्यांचं क्षयरोगाने म्हणजे टी बीने निधन झालं. बघा, म्हणजे स्वतः डॉक्टर असूनसुद्धा त्यांना क्षय झाला, टी बी झाला. त्यांनी स्वतःसाठी जे ठरवलं होतं ते साध्य केलं आणि इतक्या कमी वयात इतकी मोठी प्रगती करून इतिहास रचला. सर्व लिंगभेद मोडून महिलांना शिक्षण घेण्याचा, वैद्यकीय शिक्षण घेण्याचा आणि समाजाची सेवा करण्याचा मार्ग मोकळा केला आणि त्यांनी असं दाखवून दिलं की हम भी कुछ कम नहीं, हम सब कुछ कर सकते हैं. अशा प्रकारे या आनंदीबाई जोशींचे चरित्र, त्यांचं जीवनकार्य हे सर्व समाज मनाला अतिशय प्रेरणादायी आहे. Anandibai Gopalrao Joshi, doctor M D, doctor of medicine, master of medicine, त्यांचंसुद्धा चरित्र तुम्ही जरूर वाचा आता या सुट्टीच्या दिवसांमध्ये. तुम्हाला त्यातून नक्की प्रेरणा मिळेल आणि आपल्याकडनं उत्तमोत्तम समाजकार्य होईल. आजच्या भागात मी इथेच थांबतो बरं का मुलांनो. धन्यवाद.